नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्व प्रकारच्या म्हैस आपण या माध्यमातून कव्हर करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेळ आहे होई?
पहिला.
पहिल्यावर आहे. किती दिवस अवकाश येईल? वेले काय? खाली रेडी आहे. किती दिवस झाले ही वेल?
1.5 महिना झाला, 1.5 महिना.
1.5 महिना झालं वेलेली आहे. आणि आता दोन्ही टायमिंगचे मिळून किती दुधावर आहे?
5 लिटर आहे.
5 लिटर.
अडीच अडीच.
बर, ही कोणत्या जातीमध्ये मोडते?
पंढरपूर.
प्युअर आहे?
ना, कडवट आहे.
कडवट म्हणजे क्रॉसमध्ये मोडते.
पुरा.
ही पंढरपुरी क्रॉसमध्ये ही म्हैस आहे आणि तिची ही रेडी बघा, अतिशय मोठ्या मापाची अशी ही 1.5 महिन्याची आहे. बर, काय मागणी झाली का हिची?
मागते 45.
45.
बर, हा बोला.
तुम्ही काय सांगताय?
55.
55 आली तर द्यायची. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99.
99.
75.
75.
66 10.
66 10. लास्ट. आपल्याला अजून एकदा नंबर सांगतो, 8766025004. जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ही चार म्हशी आपल्या आहेत.
चार आणलेत का? ही पण तुमचीच आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
गाव बेगमपूर.
बेगमपूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
बघा, प्रत्येक बाजारामध्ये असता का तुम्ही?
प्रत्येक दर बाजार.
बर, जर सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात, अशा प्रकारच्या जर म्हैस पाहिजे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घरी सुद्धा मिळतील का?
होय होय.
बघा, बेगमपूर मध्ये हे असतात आणि घोडेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जातं तिथं. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. आज जबरदस्त अशी ही म्हैस आहे. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया.
लई शांत समाधान दारात लिहिलं पर समाधान कोण पण पिळू द्या, रस्त्यावर पळायचं काम आहे ले का रे.
किती वेत आहे?
ये दुसरा आहे, दुसरा.
दुसरा.
नाही सांगत बसायचं नाही एखाद्या भवानी करायच्या आज.
किंमत?
हा?
किती दिवस झाले येऊन? 8 दिवस झाला तिथे.
दादा, किंमत काय?
किंमत तिची 75.
75.
हा, चौशे बघा.
बघा, दुसऱ्या वेताच्या आहे, दाताला चार दात आहे.
ओ दादा, बघा इथं.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
ओ चौशे आहे का नाही बघा. काय तुम्हाला काय तुम्हाला बार बता लागला तर आणून बांधा. काय अडचण नाही. टाइम जाऊन घ्या, नवीन
बघा, त्यांचा व्यवहार चालू आहे. <clears throat> गिऱ्हाईकाला बघूया काय होतंय.
दादा, आम्ही पक्काच म्हणलं हो, मोठा व्यापारी इकडे एक 10 एक 20 सांगितलं आम्ही.
फक्त सांग मला कसं करायचं.
बोल बोला.
मोबाईल नंबर बताओ.
हा?
Mobile number.
70 22 41 64 97.
70 22 41 64 97. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. आपण याची माहिती विचारून घेऊया. हाईटला कमी आहे, तुम्ही बघू शकता, देशीमध्ये मोठी आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वेळ आताची?
ये तिसरी वेताची आहे.
तिसऱ्या वेत.
हा, दुसरी वेतला 6 लिटर दिलंय, तिसरी वेत आहे.
दुसऱ्या वेतला किती दूध दिलंय? दोन टाइम?
हा, दोन टाइम.
दोन्ही टायमिंगचे मिळून दुसऱ्या वेताला 6 लिटर दूध दिलेलं आहे आणि आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहे.
हा, अजून 8 दिवस आहे.
किती दिवस अवकाश आहे? 8 दिवस अजून हिला बाकी आहेत. काय किंमत सांगता याची?
तिचे 75 सांगतो, 65 आला तर देतो.
फायनल?
हा.
65,000 फायनल सांगितलं आहे.
ओय काका, तोरसो नमूना.
ये.
ते 1.5 सांगतो.
1.5.
हा.
बघा, ह्या मुरा म्हैस.
हा, मोरा आहे. दोन टाइम 11 लिटर दूध आहे.
17?
11 11 11.
11 लिटर.
हा.
बघा, दोन्ही टायमिंगचे मिळून 11 लिटर दूध आहे. किती दिवस झाले वेली?
ती 8 दिवस झाले.
खाली काय आहे?
रेडा.
रेडा आहे. वेत पहिला का दुसरा आहे?
दुसरा.
वेत दुसरा आहे, तुम्ही बघू शकता. आता सध्या दोन्ही टायमिंगचे मिळून 11 लिटर दूध चालू आहे. बघा, खाली रेडा आहे. 8 दिवस झालं वेले म्हणतायत.
हा.
बर, काय किंमत सांगताय? 1.5?
1.5 सांगते, 90 5 आला तर देतो.
90?
हा.
बघा, 90 हिचे फायनल होतील. ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बंदे नवाज.
हा.
नाव बंदे नवाज अनमेल.
Mobile number?
8971076737.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजारमध्ये उपस्थित असतात.
ठीक.
अशा प्रकारच्या जर म्हशी पाहिजे असतील तर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा.
हा.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. वेले ना दादा? काय झाले खाली?
रेडी.
रेडी आहे काय? बघा, अतिशय मोठ्या मापाची अशी ही रेडी झालेली आहे या म्हशीला. देशी आहे ना म्हैस? बर, किती वेताचे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. पहिलं तर दूध किती दिले?
4-4 लिटर.
4-4 लिटर, 8 लिटर. बर, आता साधारण 1 लिटर ते 2 लिटरपर्यंत वाढ होईल अजून.
अर्धा.
बरं, लिटरपर्यंत. बरं. काय मागणी झाली का?
मागती 60ला, 62ला.
तुम्ही किती मागताय?
आपण 70 मग.
कितीपर्यंत अपेक्षा आहे?
66, 67.
66-67 पर्यंत हिचा व्यवहार होईल. बघा, अतिशय मोठ्या मापाची अशी रेडी, जबरदस्त अशी बघा ही रेडी आहे. किती दिवस झाले वेली?
10-12 दिवस झाले.
10-12 दिवस झालं म्हैस ही वेली. आता किती दुधावर आहे सध्या?
आता सध्या 4-4.5 दिवस.
एका टायमिंगला का?
हा, एका टाइम.
बघा, 4-4.5 लिटर सकाळच्याला ही दूध देते. बघा, अतिशय चांगल्या प्रकारची ही देशीमध्ये आहे म्हैस. गाव कोणतं आहे तुमचं?
गिरडी.
गिरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9657.
9657.
89.
89.
7752.
7752. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाचे आहे. वेत किती झाले काय ते आता आपण माहिती विचारून घेऊया मालकाला. किती वेळ आहे दादा ही?
हो.
किती वेळ आहे?
चौथा आहे, चौथा.
चौथा आहे काय?
हा. 10 लिटर दूध आहे.
अजून किती दिवस बाकी आहेत अजून?
एक 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस बाकी आहेत आणि 10 लिटर दूध आहे असं म्हणतात मालक.
हा.
बर, तिसऱ्या वेताला काय मिळाली तिसऱ्या?
9-10, 9-10 पिळे.
9-10, 9-10.
हा.
ओके. काय मागणी झाली का हिची?
मागते ते.
कितीला?
55, 60, 61 पुतोर.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही सांगा 80 सांगतोय, 70 पुतोर द्यायचे.
70 पर्यंत.
हा.
बर, गाव कोणतं आहे तुमचं?
भंडीशेगाव, तालुका पंढरपूर.
बंडीशा गाव, जिल्हा सोलापूर.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत भीमराव तनपुरे, गाव भंडीशेगाव, 9960941277.
ओके, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा.
आता आपण ही मोठ्या मापाचे मोरा म्हैस कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वेळ आताची? दुसऱ्या वेळ आहे. पहिल्या वेताला काय दूध दिलं हिने?
पहिला 10 लिटर दिलं.
10 लिटर. बर, आता किती दिवस अवकाश येईल अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस. काय किंमत सांगता येईल?
1.60.
1.60. फायनल कितीपर्यंत होते?
1.40 आज जाईल.
1.40. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाही का? ओके. बघा, 1.40 पर्यंत दिव्या म्हणतायत मालक.